किशोरवयीन मुलांच्या स्त्री अंडरवेअरबद्दल 20 फँटसी कल्पना. नमस्कार मित्रांनो, आमचे व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे वाटतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 1, स्त्री निकर कसा दिसतो याविषयी कुतूहल. अनेक मुलांना लहानपणी हे माहीत नसतं की स्त्रिया अंडरवेअर कोणत्या प्रकारच्या वापरतात, त्यामुळे मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. नंबर 2, अशा कपड्यांची रचना आणि मऊपणा अनुभवण्याची कल्पना. निक्कर ही गोष्ट सामान्य, रंगीत आणि आकर्षक असते, त्यामुळे त्याचा पोत अनुभवण्याची कल्पना मनात येते. नंबर 3, लॉन्ड्रीमध्ये असे कपडे पाहून कल्पनाविलास करणे. घरात किंवा इतरत्र अंडरवेअर वॉशिंग मशीनमध्ये दिसल्यास ते कुणाचं असेल याची उत्सुकता आणि कल्पना मनात येतात. नंबर 4, अंडरवेअरमधून स्त्री शरीराचा काही भाग दिसेल का ते पाहण्याची इच्छा. कपड्याखालील गोष्टी उलगडता न येणाऱ्या वाटतात, त्यामुळे त्यामागचं गूढ उलगडण्याची फॅन्टसी निर्माण होते. नंबर 5, स्त्रीने घातलेल्या अंडरवेअरचा रंग, प्रकार लक्षात ठेवण्याची सवय. काही मुलं नकळत अशा गोष्टी डोक्यात साठवत असतात, त्यातूनच फॅन्टसी तयार होते. नंबर 6, स्त्रीच्या अंडरवेअरला हात लावण्याची फॅन्टसी. फक्त पाहणे नव्हे तर त्याला स्पर्श करण्याची कल्पनाही काही वेळा मनात येते, विशेषतः हार्मोनल ऊर्जेच्या काळात. नंबर 7, एखादी मैत्रीण किंवा ओळखीची मुलगी अंडरवेअर घालताना पाहण्याची कल्पना. जिच्याशी ओळख आहे तिच्याशी संबंधित फॅन्टसी अधिक व्यक्तिगतरित्या प्रभाव टाकतात. नंबर 8, अंडरवेअरवर आधारित अश्लील दृश्य मनात तयार करणे. समाजातील प्रभाव, पोर्नोग्राफी यामुळे मुलं अशा दृश्यांची कल्पना मनात करू लागतात. नंबर 9, स्त्रियांनी पॅन्टी बदलताना डोकावण्याची कल्पना. चोरून पाहणं ही कल्पना वयाच्या त्या टप्प्यावर काही मुलांना थ्रिलिंग वाटते. नंबर 10, अंडरवेअरच्या मागे असलेल्या ब्रँड्स किंवा डिझाईन्सवर विचार करणं. नंबर 11, स्त्रीच्या कपड्यातून अंडरवेअर उठून दिसणं आणि त्यावर लक्ष जाणं. शरीराच्या आकृतीमुळे कपड्यातून उठून दिसणारी अंडरवेअर लपूनसुद्धा लक्ष वेधून घेते. नंबर 12, स्त्रियांनी अंडरवेअर घातलं नसावं अशी कल्पना. ही फॅन्टसी पूर्णतः कल्पना विलासावर आधारित असून ती टॅबू म्हणून अधिक आकर्षित करते. नंबर 13, स्त्री अंडरवेअर खरेदी करणाऱ्या महिलांवर लक्ष ठेवणे. शॉपिंग मॉलमध्ये अंडरवेअर खरेदी करताना मुलांचं लक्ष नकळत अशा वस्तूवर जातं. नंबर 14, अंडरवेअर घालण्याच्या पद्धतीबाबत कल्पना करणं. ती कपडे कसे घालते, ती कोणता प्रकार घालते यासारख्या अनेक गोष्टींचा विचार मनात सुरू होतो. नंबर 15, स्त्रियांकडून अंडरवेअर गिफ्ट मिळवण्याची कल्पना. ही फॅन्टसी खाजगी पातळीवर स्नेह किंवा आकर्षण याचा भाग असते. नंबर 16, मुलींनी निकर किंवा ब्रा हातात दिल्यास काय वाटेल याचा विचार. एखादी स्त्री स्वतःहून अशी गोष्ट शेअर करेल ही कल्पनाच अनेकांसाठी इंटिमेसीचे लक्षण वाटते. नंबर 17, स्त्री अंडरवेअरचा सुगंध घेण्याची कल्पना. ही कल्पना जास्त खोल लैंगिक पातळीवर असते आणि ती दृश्यांपेक्षा सेन्स्युअलिटी संबंधित असते. नंबर 18, स्त्री अंडरवेअर फॅशन शो पाहण्याची इच्छा. चित्रपट, जाहिराती, फॅशन शो यामुळे त्यातील सौंदर्य आणि कल्पना विलास वाढतो. नंबर 19, एखाद्या विशिष्ट मुलीने घातलेलं अंडरवेअर विशेष वाटण्याची भावना. भावना आणि आकर्षण एकत्र आले की त्या व्यक्तीशी संबंधित गोष्टी विशेष वाटू लागतात. नंबर 20, या कल्पनामधून स्वतःची लैंगिकता शोधण्याचा प्रवास. ही सगळी फॅन्टसी केवळ शारीरिक नव्हे तर स्वतःबद्दल आपल्याला काय आवडतं याचा शोध घेण्याचा भाग असतो. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.